नमस्कार मित्रांनो, नोंदवलेल्या मताचा हिशोब नमुना सतरा सी कसा भरावा हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक, vidhansabha निवडणूक तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूककरता अत्यंत महत्त्वाचा असणारा सतरा सी फॉर्म नंबर सतरा सी म्हणजेच नोंदवलेल्या मताचा हिशोब हा फॉर्म कशा प्रकारे भरावायचा या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी मार्गदर्शन करणार आहोत. नमुना सतरा सी भाग एक, नोंदवलेल्या मताचा हिशोब. सर्वात वर जी रिकामी जागा आहे म्हणजेच जी निवडणूक आहे त्या निवडणुकी निवडणूक जर लोकसभेची असेल तर लोकसभेचं नाव, निवडणूक जर विधानसभेची असेल तर विधानसभेचं नाव, जिल्हा परिषदेची असेल तर जिल्हा परिषदेचं नाव आणि पंचायत समितीची असेल तर पंचायत समितीचे नाव नोंदवावे. तसेच त्या य त्याचे वर्ष नोंदवावे. मतदारसंघाचे नाव, आता आपण ज्या मतदारसंघात काम करतो इथं उदाहरण दिलेलं आहे पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघ, तसेच त्र्याऐंशी किनवट विधानसभा मतदारसंघ. लोकसभेची निवडणूक असेल तर इथं लोकसभेचा मतदारसंघ येईल, विधानसभेची असेल तर विधानसभेचा मतदारसंघ येईल, तसेच जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती असेल तर त्या त्या प्रकारचे नाव इथे येईल. मतदान केंद्राचा क्रमांक व नाव, आपली नियुक्ती ज्या मतदान केंद्राकरता झालेली आहे त्या मतदान केंद्राचा अनुक्रमांक आणि त्याचे नाव याच्यासमोर लिहायचे आहे. मतदान केंद्रावर वापरलेल्या मतदान यंत्राचा ओळख क्रमांक, आपल्याला जे कंट्रोल युनिट मिळते त्या कंट्रोल युनिटचा क्रमांक, बॅलेट युनिटचा क्रमांक आणि व्ही व्ही पॅट असेल तर व्ही व्ही पॅटचा क्रमांक. जे आपल्या आपल्याला नियंत्रण युनिट मिळते त्या नियंत्रण युनिटवर एक चिठ्ठी लावली असते, त्या चिठ्ठीवर त्याचा क्रमांक असतो. तसंच बॅलेट युनिटसुद्धा असतो आणि व्ही व्ही पॅटवरसुद्धा असतो. तर तेच अनुक्रमांक इथं नोंदवायचे आहेत. त्यानंतर एक, मतदान केंद्रावरील मतदाराची एकूण संख्या. आपल्याला चिन्हांकित यादी जी मिळते त्या चिन्हांकित यादीवर एकूण स्त्री पुरुष आणि एकूण मतदार याची नोंद केली सगळ्यात अगोदरच्या पानावर असते, तर ती संख्या इथं नोंदवायची आहे. मतदार नोंदवहीत नमुना सतरा ए नोंदलेल्या एकूण मतदाराची एकूण संख्या. ज्यावेळेस संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही संपून जाते आणि आपण मतदान प्रक्रिया क्लोज करतो त्यावेळेस नमुना सतरा एमध्ये सर्वात शेवटचा उमेदवार ज्या ठिकाणी मतदार जो सही करून जातो तो अनुक्रमांक म्हणजे एकूण झालेले मतदान इथं सहाशे पंचवीस दिलेले आहे.
त्यानंतर एकोणपन्नास ओ अन्वये मत न नोंदवण्याचे ठरलेल्या मतदारांची संख्या इथं एक दाखवलेली आहे. एकोणपन्नास एम अन्वये मतदान करण्याची परवानगी न दिलेल्या मतदारांची संख्या ती पण इथं एक दाखवलेली आहे. शक्यतोवर इथं शून्य अशी संख्या येते. एकोणपन्नास एम ए डी अन्वये नोंदलेल्या चाचणी मते ही वजा करणे आवश्यक आहे, तर ती एक आपण वजा केलेली आहे इथं. मग वजा करायची चाचणी मतांची संख्या झिरो एक आणि नमू नमुना सतरा ए मधील मतदाराचा अनुक्रमांक इथं पाच दिलेला आहे. तर नमुना सतरा एमधील मतदारांचे अनुक्रमांक इथं सहाशे पंचवीस हवेत. ज्या उमेदवाराला उमेदवाराला चाचणी मत दिले असे उमेदवार, आता इथं एक एकोणपन्नास एम ए अन्वये एक मत दिलेलं आहे, त्या मताची इथं नोंद आलेली आहे. त्याचा अनुक्रमांक चौतीस, उमेदवाराचे नाव नोटा आणि झिन शून्य एक. तर शक्यतोवर अशा प्रकारचं मत येत नाही, इथं निरंक असं असं लिहावे लागते. त्यानंतर मतदान यंत्रानुसार नोंदवण्यात आलेल्या मतांची एकूण संख्या म्हणजे कंट्रोल युनिटमध्ये जो शेवटचा अंक असतो तो इथं नोंदवावा लागतो. सात बाब सहा समोर दाखवण्यात आलेल्या मतांची एकूण संख्या बाब दोन समोर दाखवण्यात आलेल्या मतदानाची एकूण संख्या उणे बाब तीन समोर दाखवण्यात आलेली मते न नोंदवलेल्या ठरलेल्या मतदानाची संख्या उणे म्हणजे चार दोन वजा तीन वजा चार समोर दाखवण्यात आलेल्या मतदानाची संख्या त्या वजाबाकीशी मेळ बसतो काय किंवा कोणतीही विसंगती आढळून आली आहे काय, तर मेळ बसतो असं लिहावं. एकोणपन्नास पी अन्वये ज्या मतदारांना प्रदत्त मतपत्रिका देण्यात आल्या त्या मतदारांची संख्या इथं शून्य दोन लिहिली आहे, शक्यतोवर इथं शून्य शून्य असंच नोंदवावे लागते. त्यानंतर प्रदत्त मता मतपत्रिकेची संख्या, आपल्याला मतपत्रिका प्राप्त झालेल्या त्याची संख्या एकूण वीस, त्याचे अनुक्रमांक असतात, ते अनुक्रमांक इथे लिहिले आहेत चारशे एक ते चारशे वीस. मतदारांना दिलेल्या इथं दोन दिलेले आहे, त्यामुळे इथं शून्य दोन आणि चारशे एक आणि चारशे दोन ह्या मतपत्रिका वापरलेल्या आहेत, न वापरता परत केलेल्या आहेत अठरा, चारशे तीन ते चारशे वीस त्याचे अनुक्रमांक इथं लिहिलेले आहेत. कागदी मोहरबंद हिशोब, इथं मतदान प्रतिनिधीची स्वाक्षरी या उजव्या बाजूला असे क्रमांक दिलेले आहेत, त्यांचे नाव आणि त्यांची स्वाक्षरी घ्यायची आहे. नंतर कागदी पुरवण्यात आलेल्या कागदी मोहरा, आपल्याला ज्या कंट्रोल युनिट सील करण्याकरता ज्या कागदी मोहरा पुरवण्यात येतात त्याचे अनुक्रमांक इथे लिहायचे आहेत. जवळपास तीन कागदी मोहरा पुरवतात, तर इथे एकूण शून्य पॉईंट तीन असा अशा संख्या लिहायची आहे, त्याचे अनुक्रमांक पासून पर्यंत. नंतर कागदी मोहरा वापरलेल्या कागदी मोहरा, तर आपल्याला एकच कागदी मोहर वापरण्यात वापरतो आपण, त्याचा अनुक्रमांक खाली लिहायचा आहे. न वापरता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे परत केलेल्या कागदी मोहरा, तर तीनपैकी दोन आपल्याला परत करावायचे आहे, त्याची इथं शून्य दोन लिहायचे आहे आणि त्याचे अनुक्रमांक खाली लिहायचे आहे. खराब झालेल्या कागदी मोहरा, तर खराब झालेल्या कागदी मोहरा शून्य.
त्यानंतर ठिकाण लिहायचं आहे आणि दिनांक लिहायचे आहे, केंद्राध्यक्षाची स्वाक्षरी आणि मतदान केंद्र क्रमांक आणि इथं मतदान केंद्राचा मोहर म्हणजे त्याचा अनुक्रमांक असलेला स्टॅम्प मारायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला फॉर्म सतरा सी, नमुना सतरा सी हा आपल्याला आपण भरावायचा आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये सतरा सीला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मतदान कंट्रोल युनिटच्या वर सदर सतरा सीची सतरा सीची प्रत ठेवण्यात आलेली असते. आपल्याला आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅ माझा व्हिडिओ आवडल्यास आपण माझा चॅनल सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. धन्यवाद.